ती मुलींची वारंवार घटना घडत आहे. मुलींच्या जेवणामध्ये अळ्या निघत आहे, काही असे पाखरं निघत आहे जेवणांमध्ये. वारंवार प्रिन्सिपलला सांगूनही ऐकत नाहीये. आता तर काल म्हणजे कॅटरेजवाल्यांचं आणखी काही बिझनेस आहे वाटते, की बाहेर पण तो कॅटरेज चालवते. तिथलं वाचलेलं जे अन्न आहे त्या या मुलांना, हॉस्टेलच्या मुलांना जेवायला देते. या त्या कालच्या जेवणामध्ये म्हणजे असं भाजी आंबल्यासारख्या होत्या, तरी सुद्धा त्यात काही अजून पुन्हा फोडणी घालून त्यात काही टाकून मुलाला जेवण दिलं. पण त्या जेवणामुळेच मुलांना म्हणजे बाधा झाला. फूड पॉयझनचं असं सांगितलं डॉक्टरनी. लूज मोशन मुलांना पूर्ण झालेलं आहे. त्यामुळे आम्हाला असं वाटतं की फक्त प्रिन्सिपलला, कारण की हे कॉलेज टू कॅन्टीन चालते, तर याचं उत्तर सुद्धाही आम्हाला प्रिन्सिपलला द्यावं. आणि मुलं वारंवार सांगत आहे की सर असं होत आहे, तसं होत आहे. मुलं महिनाभर हॉस्टेलमध्ये नाही राहिले, सुट्टी लागली मुलांना, तरी सुद्धा मुलांकडून महिनाभराचे पैसे वसूल करतात. एक दिवस सुद्धा एक्स्ट्राचं जेवण मुलांना देत नाही आहे. हातचं ताट सुद्धा हात तो कॅन्टीनवाला ठेवायला लावताय. तर हे कुठली मनमानी बा? बस आम्हाला तेच म्हणजे प्रिन्सिपल म्हणून पाहिजे. एक तर तुम्ही कॉलेजचं तर कॅन्टीन हटवा, मुलांना व्यवस्थित जेवण द्या. सकाळचा चहा नाही, नाश्ता नाही, डायरेक्ट 2ला जेवण, 2ला आणि संध्याकाळी जेवण. हा कुठला नाही आहे? पैसे तर सारखेच घेऊन राहिले ना, 2200 रुपये टिफिन घेऊन राहिले, हॉस्टेलचा खर्च अलग आहे. तर बस आम्हाला तेच पाहिजे प्रिन्सिपल. आम्हाला मुलींना सकाळी चहा नाश्ता द्यावं, जेवण द्यावं, तेही चांगलं. बस आम्ही एवढीच प्रिन्सिपलला मागणी करतो. पण तरी सुद्धा सकाळपासून आम्ही इथं बसलेलो आहोत, अन्नाचा एक कण न खाता, आणि मुलांनीही एकही घास सकाळपासून जेवलेला नाहीये. एकाही शिक्षकाने असं म्हटलं नाही सकाळपासूनच. आता तर जेवणाची व्यवस्था करून राहिली. आता वाजले किती, अजूनही मुलांच्या पोटात एकही अन्नाचा कण गेलेला नाही पेपर असताना. एवढी दुर्व्यवस्था या कॉलेजची आहे.